जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
जमजम कॉलनीमध्ये रस्त्यातील विद्युत खांब धोकादायक. संगमनेर शहरातील जमजम कॉलनीत रस्त्यामध्ये विद्युत खांब आहे. या ठिकाणी शाळा आहे. शाळेच्या अगदी जवळच खांब असल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं शाळेजवळील विद्युत खांब व रस्त्यावरील अन्य खांब MSEBने हटवून दुसरीकडे मोकळ्या जागेत बसवावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आवाहन करीतो की या ठिकाणी शाळा आहे मुलांची आणि हे रस्त्याच्या कडेला हे खांब, इलेक्ट्रिक खांब हा त्रासदायक आहे आणि धोकादायक आहे. तरी मेहरबान अधिकाऱ्यांनी, MSEBने, महावितरणनी याचा लवकर बंदोबस्त करून हे खांब दुसऱ्या ठिकाणी चांगल्या व्यवस्थित लावून घ्यावा. जम कॉलनी हा जे जुने जोर्वे रोड या ठिकाणी रस्ता बनवलेला आहे आणि आता रस्त्याची बी फार दुर्दशा झालेली आहे आणि लाईटाचे खांब जे रोडच्या मध्ये मध्ये आलेले आहे, त्याच्यामुळे जे ते छोटे मोठे जे ट्रॅफिक यांना अडचण येते. म्हणून तर हे महावितरणचे अधिकारी जे आहे आणि हे इलेक्ट्रिक खांब जे आहे साईडला करून घ्यावे आणि होणारा ते
त्रास
अनर्थ टाळावा, हे आमची विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.